मी आत्ता दुबईमध्ये अनिल कुंबळेबरोबर 1.5 तासाचा शो करून आत्ता रूममध्ये आलो आणि आत्ता मी एक हरमनप्रीत कौरचा व्हिडिओ पाहिला, ज्याच्याने माझी ना झोपच उडाली. ती म्हणाली की फायनल मॅचच्या अगोदर सचिन तेंडुलकरने तिला फोन केला आणि म्हणलं, मला मुलींशी बोलायचंय. आणि तो येऊन मुलींशी बोलला आणि त्यानं त्यांना सांगितलं की एक वेळ येईल मॅचमध्ये जेव्हा मॅच जोरात पळायला लागेल, फास्ट जायला लागेल, त्यावेळेस तुम्हाला मॅच स्लो डाऊन करायची आहे. कारण जेव्हा तुम्ही फास्ट जाता ना, तेव्हा तुमचा ॲक्सिडेंट होतो. तुम्ही मॅच स्लो डाऊन करा आणि स्लो डाऊन केल्यावर तुम्हाला मॅचमध्ये मोमेंट्स दिसतील. ते मोमेंट्स तुम्ही ग्रॅब करा, म्हणजे मॅच तुमच्या आटोक्यात येईल. काय सल्ला आहे, काय माणसाची पोच आहे हो सचिन तेंडुलकरची. म्हणजे मला असं वाटतं की आयुष्याची फिलॉसॉफी आहे हो ही, की जेव्हा तुम्ही जोरात पळत असताना तर तुम्हाला शेजारचं पाजारचं काहीच दिसत नाही, माणसं ओळखत नाही, ऑपॉर्च्युनिटीज ओळखत नाही, क्रिएटिव्हिटी सुचत नाही, कारण तुम्ही काही नोटीसच करत नाही. जेव्हा तुम्ही स्लो चालता, डीप ब्रीदिंग जे आपल्याला शिकवलंय संतांनी की बाबा मोठा श्वास घ्या. मोठा श्वास घेणं म्हणजे काय? थांबा, बघा, मगच तुम्हाला छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज दिसतील, म्हणजे तुम्हाला त्या घेता येतील आणि आपलं करिअर किंवा आपलं आयुष्य बेटर करता येईल. स्लो डाऊन the पेस असं सचिन तेंडुलकरने सांगितलं आणि त्याचा रिझल्ट बघा काय झाला. हे सगळ्यांनी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये रोज आपण ह्याला इम्बाईब केलं पाहिजे की हळू चाला, बघा सगळीकडे, नेचर एन्जॉय करा, त्यातनंच चांगली क्रिएटिव्हिटी येईल. काय सल्ला आहे मास्तर, कमाल.